नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स. महाविकास आघाडी जागा वाटप अंतिम टप्प्यात, आठ दिवसात मोठा निर्णय, जयंत पाटलांची माहिती. जरांगे म्हणतील तसं करणं चुकीचं, मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर होताच सदावर्तेंचा राज्य सरकारला इशारा. शिवजयंतीचे औचित्य साधून मुस्लिम बांधवांनी काढलेल्या एकता रॅलीने वेधले सोलापूरकरांचे लक्ष. माघी यात्रेकरिता अडीच लाखहून अधिक भाविकांचे पंढरीत आगमन, वारकऱ्यांची वर्दळ सुरू. विधिमंडळाचे आज विशेष अधिवेशन, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मुख्यमंत्री देणार मराठा आरक्षण, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. गोळीबार प्रकरणातील आमदार गणपत गायकवाड यांच्या केबल कार्यालयाची तोडफोड, गुन्हा दाखल. जो मराठा समाजाच्या बाजूने बोलणार नाही तो विरोधक समजला जाईल, जरांगे पाटील यांनी दिला आमदारांना इशारा. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यापासून आम्ही रोखू, ओबीसींनी दिले भाजपला ओपन चॅलेंज. बीआरएस' महाराष्ट्रात लोकसभा लढवणार, KCR यांनी दिले संकेत. लवकरच राज्यात KCR यांची कार्यकर्त्यांची बैठक. पंतप्रधान नरेंद्र मोदी दुसऱ्यांकडून भ्रष्टाचार करून घेतात, प्रकाश आंबेडकर यांचा गंभीर आरोप.